तर कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत लहान मुलांना कोरोनाने विळखा घातला, कारण राज्यात मोठ्या प्रमाणात लहान मुलं कोरोना बाधित झालेली आहेत.
एवढ्या मोठ्या संख्येनं लहान मुलांना कोरोना का होतोय, पाहुयात हा रिपोर्ट.
दुसऱ्या लाटेत लहान मुलांना कोरोनाचा विळखा. राज्यात कोरोनाबाधित चिमुरड्यांची संख्या दीड लाखांवर. राज्यात दर दिवशी साधारण पाचशे लहान मुलांना कोरोना. राज्यात दिवसेंदिवस कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत चाललाय. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत लहान मुलांना विळखा बसतोय. राज्यात दर दिवशी साधारण पाचशे लहान मुलांना कोरोनाची लागण होते. राज्यात अकरा ते वीस या वयोगटातील तीन लाख तेहतीस हजार नऊशे सव्वीस मुलं आणि तरुणांना कोरोना झाला. तर राज्यात एक ते दहा वर्षांची एक लाख सत्तेचाळीस हजार चारशे वीस मुलं कोरोनाबाधित झाली. सर्वाधिक पंचाहत्तर हजार मुलं गेल्या दोन महिन्यात संक्रमित झाली.
वॅक्सिन, आपण जे काही वॅक्सिन देतो आहे किंवा ज्या ट्रायल्स आल्या त्या सर्व अठरा वर्षाच्या वरील वयोमानाच्या मनुष्यांना देतो आहे. लहान मुलांना अजून लसीचं देणं चालू नाही झालं. ओके, त्यामुळे ह्याच कारणामुळे कोविडचे प्रमाण लहान मुलांमध्ये वाढत चाललं आहे. या पण सुदैवाने अजूनही the mortality किंवा जे जीवघेणा असा कोविड आहे हा क्वचितच लहान मुलांमध्ये आढळतो आणि यांची रिकव्हरी रेट सुद्धा जास्त आहे आणि फास्ट आहे.
दुसऱ्या लाटेत कोरोनानं मुलांना टार्गेट केलंय, पण तिसरी लाटही लहान मुलांसाठी धोकादायक ठरू शकते असा दावा करण्यात येतोय. एवढ्या मोठ्या प्रमाणात लहान मुलांना कोरोना का होतोय, त्याची कारणं काय असू शकतात ते पाहूया. घराबाहेर खेळल्याने संक्रमणाचं प्रमाण वाढल्याची शक्यता. खेळताना मास्क लावलं जात नाही, हातही न धुतल्याने कोरोनाचा अधिक धोका. कोरोनाचे हॉटस्पॉट ठरलेल्या ठिकाणी लहान मुलांना कोरोनाचा प्रादुर्भाव. अठरा वर्षांखालील मुलांना लस अजून दिली जात नाही, त्यामुळे अधिक धोका. ही सगळी कारणं मुलांसाठी धोकादायक ठरत आहेत. तिसऱ्या लाटेतही लहान मुलांना सर्वाधिक धोका असल्याचं बोललं जातं. त्यामुळे लहान मुलांसाठी आरोग्य सुविधा वाढवण्याचा विचार करत असल्याची माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिली.
अठरा वर्षाची लहान वयागटातली मुलं आहेत, मुली आहेत, या सगळ्यांच्या अनुषंगाने त्यांना आपण वॅक्सिनेट करत नाहीये आणि त्यामुळं त्यांना आपले त्यांची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा काल माननीय मुख्यमंत्र्यांनी रात्री दहा वाजता व्ही सी घेऊन अनेक पीडियाट्रिशियन्सला मुंबईच्या असो बाहेरच्या असो चर्चा केलेली आहे आणि त्याबाबत सुद्धा मला वाटतं आपण या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून तयारी.